नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी बाहेरचा ब्लॉग चालू करतोय, तर तुम्हाला समजलं असेल, कारण का आज माझ्यासाठी खास दिवस आहे आणि माझा पहिला टाईम आहे की मी बाहेरला फिशिंगला आलो आहे आपला गाव सोडून. तर मीच नाही, ऋतू आहे, सूरज आहे इकडं, इकडं विघ्नेश आहे. तर आता दोघजण येतात, ते आत्ताशी निघालं तिकून. तर आता आम्ही जस्ट आलो आहे. आणि वाजलं किती सूरज? एक वाजला काय? एक वाजला का विघ्न्या? नाही ना? हा,
नको टाकू, कावपर नको टाकू, पूर्ण टाक.
तर आता एक वाजायला आलाय. तर आता आम्ही पहिले खावाचा काही तयारी करून घेतोय, मग खाऊ
अरे असा पाहिजे
आणि मग फिशिंग करायचं. का आजचा प्लॅन आमचा आहे फिशिंग आणि बेट फिशिंगचा आहे. एक फक्त कास्टिंगवाला आहे आमच्याकडं. तर आता बघूया काय लागतंय काय. येताना तर दोघांना लागताना बघतोय. तर आम्ही सुरुवात करतो, तर तयारी करतो, भेटतो मग थोड्या उशिरात. सुरतला पहिली कॅच झालंय, तर आता बघू त्याला काय लागलाय. काय लागलाय? खतरनाक खतरनाक. काय काय त्या? हा ये वरत्यान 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 चल. आणि सुरतला सुरतने पहिली बोनी केलेली आहे आमचे ग्रुपची. काय या
काय लागलाय माहिती नाही, पण काहीतरी लागलाय.
हे बघा, काय माहिती नाही पण झाली पहिली बोनी झाली. आणि माझा तुटला, खपला विषय, बेट फिशिंग खपला.
तो नाही
हे बघ कडक कडक
ना, किलशे किलशे
किलची आहे, एक साथ दोन किलच्या लागला नाही, एक साथ दोन. हे पहिले लागायचे शॉक. दोन किलच्या एक साथ दोन, कडक. एक निघल,
मी काय बोलतोय, कापणं बांध बस.
बोल.
एक निघली. हात लाव.
इच्छाच येत नाही, इच्छाच येत नाही.
हा हो,
शौक लग्न आहे ना.
चला चला आता आपली तयारी करूया. बोनी तर झाली. आत्तापर्यंत आम्हाला दोनच लागली, ती पण सापा निघली. वाम आहे का काय आम्हाला माहिती नाही, काय किलसे आहे. आता आमचं मेन कोली आलं नाही कधी समजतं काय लागलं आहे त्या, तोपर्यंत काहीतरी लागलं आहे समजा. तर आधीच तर आम्ही चालू केलं आहे नाही, टाकून ठेवलेत ना. आता जेवायला सुरुवात केलं आहे बघा. जेवायला सुरुवात, एक उपासवाला आहे, दोन बुर्जीवाला आहे. तर आता आम्ही जेवतो आणि पुन्हा चालू करतोय. मग मोठा काहीतरी करण्याचा प्रयत्न करूया. चला.
काय?
हे बघा पुन्हा एकदा आपल्या स्ट्राईक लागलेलं आहे, मस्त आहे. पण काय माहिती नाही आदेश सर, तुम्हाला समजला तर मला सांगा. आणि आदेश सर आमचं का बेड फिशिंगच चालू आहे. तर आता इथं लागतात थोडाफार, पण ते सगळे ट्रॅक लागतंय, काय तर समजतच नाही म्हणा. तर आता चालतो करता चालू करतो आदेश. तर बेड फिशिंगच चालू आहे आपली. कास्टिंगला आता टाईम आहे, कास्टिंगला वेळ आलं नाही कास्टिंगची, पण बघूया काय भेटतंय पुढं. चला. आणि इकडे गुन्नूला काहीतरी लागलेलं आहे, बडाच आहे. आणि बघूया आता गुन्नूला काय लागलाय. हा चला, विघ्नेश पाटील. थांब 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 थांब, मोठा असला तर काहीतरी कर. आणि मोठाच काहीतरी आहे. बाईट मारते. ताम आहे ताम आहे ताम आहे, खतरनाक. रेकॉर्ड. आया आया, खपला खपला.
विसरून ना एवढा वजन आहे. आणि विघ्नेशला घाम पोरलेले तामणे असा वाटलेला आता ना. पुन्हा एकदा इचडी काय त्या हाय त्या काय नाही समजा आम्हाला. जाऊ दे वाचले त्यात लागते आल्यापासून काय आहे काय समजा नाही. त्यांचाच कांजी करत आहे आज बघू नाही तर काय त्या. भेटू तो रे इस्लाम पुन्हा एकदा, पुन्हा लागल्यावर कोणला तरी. चला चला, पहिली कास्ट झालेली आहे आमच्या ऋतूला. आणि ढोमा नाही, ढोमा लागलाय ढोमा. इकडे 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 इकडे. चला पहिली कास्ट झालेली आहे ढोमाची, मस्त आहे की. आता सुरुवात झालेली आहे. आणि चला आता माझा पण बघतोय, आता सुरुवात झालेली आहे. आणि आता बघा अँगलर पण यायला लागलेले आहेत. आता इथं बहुतेक नंतर भरपूर अँगलर येणार आहेत. तर आता करूया नीट आपण कास्टिंग. आता कास्टिंग करायला सुरुवात करायची. आता जातोय तिकडं आम्ही पण. आता पा भेटू जरा कास्टिंगलाच भेटू. चला आता आम्ही बेट फिशिंग बंद केले आणि आता आम्ही कास्टिंगला सुरुवात करतोय. आता वाजले पण पाच, आपल्याला तीनच लागले. हे बघा बेट फिशिंगला तीनच लागलेत. आणि आज लाटा पण भरपूर आहेत आणि काशीतल्या भरपूर लाटा असतात. तर आणि आता हे बघा बेट सगळे कास्टिंग करणार आहेत आता.
हर हर महादेव. कुठला लावू बोल, कुठला लावू बोल, कुठला लावू बोल.
ऑरेंज ऑरेंज हा नाही तो ऑरेंज, लाईट ऑरेंज.
ठीक आहे हो, दोन्ही पण ऑरेंजच आहे.
चला तर आता बेट फिशिंग करूया मस्त आहे की. त्याचा चान्स कुठं आहे बघूया, जागा बघू आणि मस्त आहे की करू. चला बेट फिशिंग.
पच्चीस झालेला आहे, गळ गुंतलेला आहे इथे आमचा, बघू शकता तुम्ही. Dipesh the blogger. हा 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 हा.
हा स्लो मध्ये मग कसं येते, स्लो मध्ये स्लो मध्ये भरू नको नाही तर
ब्लॉगर पप्पूला कॅच झालेली आहे मोठी. ट्रॅक बघू शकता तुम्ही.
आणि आता चला ब्लॉगचा एंड इथंच करतोय आणि आम्ही निघालोय. आणि आपली बघ मासली इकडं आहे. चला एवढीच मासली भेटलंय आणि आता निघलोय, पॅकिंग बिकिंग केलेली आहे. आणि ब्लॉगचा एंड इथंच करतोय, घरी काय करत नाही. ब्लॉग ब्लॉग चालू पण इथं केलं, इथं ब्लॉगचा एंड करूया. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली पोरं परत बाहेर चालली, फोटो बिटो शूट करतात. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगला.